नागपुरातील जगदीश बोपचे यांचा खरं तर अपघातात मृत्यू झाला होता. आठ जून रोजी ही घटना घडली होती. मात्र त्यानंतर कुटुंबियांना माहिती मिळाली की त्यांच्याकडे ए टी एम आहे आणि बँकेमध्ये इन्शुरन्स असतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यासाठी ते खरं तर बँकेत गेले होते. मात्र बँकेमध्ये देण्यात आलेली एफ आय आर ही मराठीत आहे म्हणून त्यांना इन्शुरन्स देण्यासाठी नाकारण्यात आलं होतं. या सगळ्या संदर्भात खरं तर त्यांच्या पत्नीला काय त्रास झाला, कुटुंबियांना काय त्रास झाला, आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत योगेश बोपचे यांच्या पत्नी आहे, त्यांच्याकडून काय झालं नेमकं, काय अडचण आली होती? खरं तर ही एफ आय आर आहे, ही एफ आय आर सुद्धा दाखवतो. खरं तर महाराष्ट्रात आपण आहोत आणि महाराष्ट्रात असल्यामुळे अशा पद्धतीची मराठी आणि काही ठिकाणी ज्या शब्दाचा उल्लेख असलेला इंग्रजी अशा पद्धतीचीच एफ आय आर असते. असं असताना ती बँकेकडून नाकारण्यात आली आणि कुटुंबियांना त्रास झाला. काय सांगाल?
माझं नाव आहे आरती बोपचे. माझ्या पतीचं निधन आठ जूनला झालं आहे. तर बँकेकडून आम्हाला कोणी कोणीनी सांगितलं आजूबाजूच्या लोकांनी की इन्शुरन्स मिळतो बा म्हणून बँकेकडून. तर आम्ही बँकेकडे अर्ज वगैरे दिला आणि गेलो विचारायला ए टी एम कार्ड आणि पासबुक वगैरे पकडून माझ्या पतीचे. तर त्या सरांनी म्हटलं की हे तर मराठीमध्ये आहे एफ आय आर कॉपी, इथे चालणार नाही म्हणे मराठीमध्ये, तुम्ही याला इंग्लिशमध्ये नाही तर हिंदीमध्ये करून आणा, आम्ही तेव्हाच तुमचा अर्ज स्वीकारू म्हणे, नाहीतर जे विमा मिळणार आहे ते आम्ही देणार नाही म्हणे. त्या त्यांच्याकडे सतत रोज जाणं येणं चालू आहे. पंधरा दिवस झाले, गेल्या पंधरा दिवसापासून जाणं येणं चालू आहे. पण ते म्हणतात की हा अर्ज इथे चालणार नाही म्हणे, तुम्ही म्हणे हे एफ आय आर कॉपी म्हणे दुसऱ्यांकडून ट्रान्सलेट करून आणा म्हणे, हिंदीमध्ये नाहीतर इंग्लिशमध्ये, वकील वगैरेला सांगून तेव्हाच आम्ही घेऊ म्हणे, नाहीतर तुम्हाला काही विमा मिळणार नाही म्हणे. माझे देर सतत रोज जात आहे पंधरा दिवसापासून, पण त्यांना पुन्हा पुन्हा वापसच पाठवत आहेत.
आता बँकेने माफी मागितली आहे, पण आता काय वाटते, खरंच हेच मराठीतली एफ आय आर आता तुम्ही त्यांना देणार आहेत का आणि त्याच्यावरती विमा देतील असं वाटतं का?
जे कॉफी आहे, एफ आय आर कॉपी मराठीत आहे तर आम्ही तेच देणार आहोत ना, दुसरी तर दुसरी थोडीच ना करून आणणार आहे. जे आहे आता महाराष्ट्र असल्यामुळे इथे मराठी चालणार नाही तर कारण दुसऱ्या राज्यामध्ये पण चालणार आहे का? महाराष्ट्र असून इथेच मराठी चालणार ना, म्हणून तर आम्ही एफ आय आर कॉपी त्यांना दाखवली. इथे तर मराठी माणसं असल्यावर मराठी चालायलाच पाहिजे ना.
नक्कीच. खरं तर ज्या पद्धतीने राज्यात मराठी हिंदी असा वाद सुरू आपल्याला पाहायला मिळतो आणि हीच एफ आय आर ही एफ आय आरमधली जी लिहिलेली हकीकत आहे, ही काय घटना नेमकी घडली होती याचा उल्लेख करण्यात आला आहे आणि ही मराठीत लिहिली असल्यामुळे त्याला ट्रान्सलेट करून आणा अशा पद्धतीचं जे आहे कुटुंबियांना सांगण्यात आलं, त्यामुळे कुटुंबियांना कुठेतरी त्रास झाला. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये नागपुरातले सोशल वेलफेअर सोसायटीचे जे सचिव आहे त्यांनी खरं तर हा प्रश्न उचलून धरला आणि काय नेमका बँकेचा अनुभव आला. खरं तर ही कंपनी कलकत्त्याची आहे म्हणून त्यामध्ये जी एफ आय आर आहे ती दुसऱ्या भाषेत द्यावी अशी मागणी केली जाते. मात्र आपण महाराष्ट्रात राहतो आहे, महाराष्ट्रात राहत असताना जर बाहेर राज्याची कंपनी आहे म्हणून त्याला आपण का बरं भाषांतर करून द्यावा, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सर, काय सांगाल, तुम्ही सुद्धा तिथे गेले ते काय अनुभव आलेला आहे?
असं आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात, जसं P M J J B Y ही एक योजना आहे, ज्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर जनजीवन सुरक्षा योजना, त्याच्यामध्ये वीस रुपये लागतात फक्त. आणि बँकेचं हे कर्तव्य आहे की जेवढे गोरगरीब आहे त्यांचं सगळं इन्शुरन्स वीस रुपयामध्ये करायचं आहे. परंतु अवधानानं किंवा काय आहे यांचं तर करायलाच पाहिजे होतं आणि सगळ्यांनाच गरीब जे आहे त्यांना तर करायला सगळ्यांचंच करायला पाहिजे, तर ते केलं गेलं नाही. मी जेव्हा विचारलं होतं त्यांना की पी एम जे जे बी वायमध्ये यांचं इन्शुरन्स आहे का, तर त्यांनी म्हटलं की नाही आहे. नंतर माझ्या डोक्यात आलं की इन्शुरन्स आपल्या ए टी एम कार्डमध्ये, डेबिट कार्डमध्ये पण इन्शुरन्स राहतो दोन लाखाचा. त्यांना विचारला तर ते हां डेबिट कार्डचं इन्शुरन्स आहे. कारण डेबिट कार्डचं कंडिशन अशी आहे की प पंचेचाळीस दिवसामध्ये एक फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करणं जरुरी आहे. हे बऱ्याच लोकांना माहीत नसते. चांगले चांगले लोक जे आहे नुसते म्हणजे इकडे तिकडे फॉरवर्ड करतात व्हॉट्सअपवर, हे कामाच्या गोष्टी फॉरवर्ड करत नाही. तर हे झाली हे भूमिका. परंतु जेव्हा फॉर्म त्यांच्याकडून मागितला गेला, नॅशनल इन्शुरन्स कंपनीचा आहे ते म्हणतात, परंतु बँकेने ते प्रीमियम भरून केला आहे, ते बँकेचीच जबाबदारी आहे ते सगळे करणे. परंतु ते त्यांनी पूर जुनी एक हे दाखवली की काही मागतील आणि तुम्ही आणा, हे असं काही बरोबर नाही. ते लॉजिक
सर, तुम्ही ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्रात राहतो आहे आणि महाराष्ट्रात राहत असताना आपण बँकेचा व्यवहार आपला महाराष्ट्रात आहे, असं सगळं असताना कंपनी फक्त कलकत्त्याची आहे म्हणून त्यांनी भाषांतर करून आणावे, हे कितपत योग्य आहे?
समजा त्यांना भाषांतर पाहिजेच असेल, त्यांचं काही टेक्निकल क्लूज असतील तर त्यांच्याकडे लिगल सेल आहे, त्यांच्या त्यांना द्यावं. कारण बाहेरून भाषांतर ते कसंही होऊ शकते, एका शब्दाचे काही अर्थ होऊ शकतात. तर त्यांच्याच लिगल सेलकडून असेल तर ते त्याच्यासाठी वेळ जाणार नाही. ते वाटल्यास दोन लाख रुपये जे मिळणार त्याच्यातून ते दहा शंभर पन्नास शंभर जो बी लागत असेल ते का काढू शकतात. ते ते या टेक त्यांना दरअसल काय आहे, त्यांच्या मनात काही और राहते आणि म्हणजे क्लूज काढणं म्हणजे जबरदस्तीच्या म्हणजे इन्क्वायऱ्या काढणं म्हणजे ते समजून घेत नाही. आता एक इन्क्वायरी काढली नंतर दुसरी काढतील, असे मग माणूस येणे जाणे आणि परेशान छोड दो ना, क्या करने का है, असा त्यांचा व्ह्यू आहे एकंदरीत. हाच नियम आहे तो. म्हणजे कोणत्याही सरकारी ऑफिसमध्ये म्हणजे त्यांचा त्यांना असं वाटते की यांचा फायदा होऊ नये की का माहिती नाही मला, परंतु व्ह्यू ठीक नाही आहे त्यांचा. हे
खरं तर मनसेने आंदोलन केलं, त्याच्यानंतर बँकमध्ये आम्ही आता तोच एफ आय आर स्वीकारतो. जर हीच पहिले स्वीकारली असती तर आंदोलनाची वेळ पडली नसती आणि प्रत्येक वेळेस काही कोणतरी आंदोलन करायला आलं पाहिजे का?
नाही नाही जोपर्यंत मुलगा रडत नाही ना ते आई दूध देत नाही, असं सरळ सरळ तो अर्थ आहे. आणि मग हे राजकीय पक्ष किंवा यांना आंदोलनाची गरजच नसती पडली जर हे असं हे झालं असतं तर. तर ते आणि अधिकारी, मी पण अधिकारी होतो आणि अधिकाऱ्याचं एक एकंदरीत असं वाटते की कॉलर उभी करून म्हणजे मीच सगळं मला समजते, बाकी तुम्हाला काही समजत नाही, असा एक एकंदरीत जगामध्ये नियम पाहायला मिळतो. याचं तकलीफ हे आहे की ग्राहक जे राहतात बेनिफिट त्यांचीच चूक आहे. ते लोक असे गुड मॉर्निंग करायसाठी त्यांना सगळं हे आहे, परंतु नॉलेज गेनवाले काही करत नाही. ते सगळ्यात मोठा याचा एका शब्दात सांगता येईल, knowledge is power, that's all.
Sir, ज्या पद्धतीनं खरं तर अनेक लोकांना या सगळ्या गोष्टी माहीत नसतात, कदाचित तुम्ही या कुटुंबियाला सांगितलं नसतं तर याही कुटुंबियाला काही बँकेनं स्वतःहून सांगितलं नसतं.
हो, म्हणजे नुसते असे मिसगाईड करणारे जास्त मिळतात आणि मनातून हेल्प करणारे. कारण कसं आहे की जर मी आणि याची गॅरंटी आहे की मलाही मरायचंच आहे, आता मी कसं मरणार आहे हे मला माहिती नाही आहे, ॲक्सिडेंट नाही मरू शकतो आणि मरायचं तर आहेच, नॉर्मल डेथ नाही मरू शकतो. त्यावेळेस माझी मिसेस किंवा माझा मुलगा बी असंच दारोदारी भटकेल, तेव्हा त्यांना कोण हे करेल? आज मी दुसऱ्याची मदत नाही करेन तर दुसरा कोण माझी मदत करेल?
नक्कीच, खरं तर आपण महाराष्ट्रात राहतो आहे, महाराष्ट्रात अशा पद्धतीच्या घटना घडत असतात आणि अशा घटना घडत असताना कोणीतरी मार्गदर्शन करतं, मात्र नियमांवर बोट ठेवून कशा पद्धतीनं कुटुंबियांना किंवा त्या कुटुंबियाला अगोदरच जे आहे यातना भर भरपूर ज्या त्या सोसलेल्या असतात आणि अशा पद्धतीचे अधिकारी जे मराठी किंवा अशा वेगवेगळे कारण किंवा वेगवेगळ्या त्रुटा काढून जर अशा पद्धतीची आडमुठी भूमिका घेत असेल तर या सगळ्यांना धडा शिकवण्याची गरज आहे. खरं तर आपण महाराष्ट्रात आहोत, मनसेनं आंदोलन करण्याची गरज काय, त्यापेक्षा या लोकांना कोणीतरी धडा शिकवला पाहिजे की तसे नियमच असले पाहिजे की असा जर तुम्ही त्रास देणार असेल तर त्यांना काहीतरी कायदेशीर कारवाईची भीती असावी, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडणार नाही आणि जे बोपचे कुटुंबियांना जो त्रास झाला तो दुसऱ्या कुटुंबियांना होणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबडे, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.